ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar News channel subscribe करा. काय परिस्थिती, बंदोबस्त आहे का चोख का गडबड आहे?
शांतता आहे.
माजी नगराध्यक्ष सांग.
सगळ्यांनी माजी नगराध्यक्ष मनोहर वापकर सगळ्यांनी झाडून मतदान करावं ही विनंती.
हो.
राष्ट्रासाठी.
अलका शिंदे.
काय परिस्थिती जेजुरीत?
खूप छान परिस्थिती आहे आणि भाजपला सुद्धा चांगलं मतदान आहे आणि जे पुरंदर तालुक्यामधून कुलताईंना खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे.
जेजुरीत काय होईल?
कुलताईंना लीडनी मतदान होईल.
जेजुरीत बर.
हो, खूप छान,
अतिशय चांगली परिस्थिती आहे आणि म्हणजे ह्या पहिल्यांदाच म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा असं घडतंय की लोकांच्या मनात उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि मोदी साहेबांची जी लाट आहे, सुप्त अशी लाट आहे, म्हणजे सुनामी आपण म्हणूया की आज प्रथमच बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला भरघोस असं मत या पुरंदर तालुक्यात, पुरंदर आणि
सचिन पेशवे जेजुरी कोणाला,
हो, खूप छान दिलेलं आहे आणि मोदी म्हणूनच आज सर्वच माणसं मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत.
हवेलीमधून होणार आहे. म्हणजे मोदी म्हणूनच आज सर्वजण बाहेर पडलेले आहेत. म्हणजे
कोण निवडून येईल बारामती?
कांचनताई.
बारामतीचं कांचनताई कुल ह्या 100% कमीत कमी 70 ते 80 हजार मतदानांनी निवडून येतील.
हो.
हे कवर कर.
स्लिप तुमच्या खिशात ठेवा.
फोटो नाही
हो कर.
साहेब, सकाळपासून चांगल्या प्रकारे मतदान चालू आहे आणि 3 वाजेपर्यंत 40% मतदान झालेलं आहे आणि साधारणतः 65 ते 67% मतदान होतं.
बर. एकूण किती मतदार जेजुरी?
11,500 मतदान,
11,000. 65-70 होईल.
65% पुढेच जाईल.
65%. काय परिस्थिती, किती लीड मिळेल?
सुप्रियाताई, सुप्रियाताई.
किती लीड मिळेल?
आता आम्ही गृहीत धरलेलं आहे साहेब, एक साधारणतः 80% आम्ही राहू असं वाटतं मतदान.
80% राहा. दादा काय परिस्थिती जेजुरी?
काय व्यवस्थित चाललंय सगळं.
कोणाचं व्यवस्थित चाललंय? नाव सांगा.
दोघांचं चाललंय तसं.
दोघं जोरात.
नाही नाही, म्हणजे
अहो
सुप्रियाताई
लीड मिळेल.
लीड मिळत.
सचिन, मोठ्याने सांगा, काय परिस्थिती आहे? अहो, कुणा कुलताईंना चांगली आहे का सुप्रियाताईंना? सुप्रियाताईंना चांगली लीड मिळेल? काय म्हणताय, कोणाला लीड मिळेल? आता जनतेला कळलं पाहिजे.
नाही, 75% घड्याळ आणि 25% इथं चालतं.
नाव सांगा तुमचं.
सतीश गाडगे.
जरा पुढे सर. झेंडे पाटील सगळे. नाव सांगा. हा, काय परिस्थिती?
धना गोडसे, 75% ताई, सुप्रियाताई, 25%
गणेश मोरे, ताईंना भरपूर मतदान होईल जेजुरीतून,
किती? 50%, 60%?
70-80% मतदान आहे.
विशाल झगडे, 80% मतदान होईल सुप्रियाताई.
बार बाई म्हणल्यावर जोरात बोला की. कोणा जोर आहे इथं?
80% मतदान होईल.
80% मतदान होईल.
100%.
झेंडे पाटील, तालुक्याचं सांगा काय अवस्था आहे आता? पुरंदर हवेली मतदारसंघाचं सांगा.
एकदम चांगली अवस्था आहे. सुप्रियाताई 100% या मतदारसंघामधनं 45 ते 50 हजाराचं लीड घेतील.
पुरंदर हवेली मतदारसंघ.
हो, पुरंदर हवेलीमधनं अजिबात कमी होणार नाही याच्यामध्ये.
हवेलीत सुद्धा लीड मिळालं.
हो, ही पुरंदर हवेली आमची 16 गाव आहेत त्याच्यात, याला जी गावं जोडलेत त्याच्यामधनं सगळं टोटली 45 ते 50 हजार मताचं लीड घेऊ.
पुरंदर हवेली. नाव सांगा तुमचं.
डॉक्टर रामदास कुठे. इथं 90% सुप्रियाताईला मतदान होईल.
MIDCत काय होईल?
MIDC 100% MIDCतून 6000 मतदान आहे.
किती मतदान आहे MIDCचं?
जेजुरी आणि परिसरात विखरलेलं आहे. त्यातनं 90 ते 95% सुप्रियाताई होईल. दुसरा उमेदवार पण माहीत नाही MIDC मध्ये, दुसरा उमेदवार पण माहीत नाही.
मागच्या वेळेस जानकर माहीत नव्हतं तर किती मतं पडली होती?
जानकरची हवा होती हो, जानकर.
जानकरची कशाची हवा आहे?
जानकरची हवा होती, बाकी काही नाही. आता
मोदींची हवा होती.
मोदींमुळेच जानकरांना पडलेलं
आणि जानकरचं चिन्ह वेगळं होतं.
अहो, इथं चिन्ह घड्याळ एकच माहिती आहे फक्त लोकांना, बाकी काही माहीत नाही. सुप्रियाताई 5 वर्षामध्ये प्रत्येक गावात दर महिन्याला जाऊन आलेत. हे उमेदवारी घोषितच मुळात 15 दिवसापूर्वी झालेली आहे. अजून पुरंदर तालुक्यातली गावं सुद्धा दुसऱ्या उमेदवाराला माहीत नाही. जेजुरी MIDC मध्ये ताई 10 वेळा आलेत. किती वेळा आलेत? पवार साहेब स्वतः 3 वेळा आलेले आहेत. त्यामुळे 100% जेजुरी MIDCतल्या प्रत्येक कामगाराचं, उद्योजकाचं आणि ज्याला ज्याला उद्योग वाढावा असं वाटतो त्याचं प्रत्येकाचं मतदान सुप्रियाताईला होईल. फक्त आता तुम्ही बाईक लावा.
त्यांना 75 ते 80% मतदान होईल.
संतोष कोंडे, सुप्रियाताई सुळे यांना 70 ते 80% मतदान.
आता खरी
डॉक्टर प्रशांत खंडागळे जेजुरी येथून बोलतोय आणि आज लोकसभा बारामती मतदारसंघाचं मतदान चालू आहे. शिवसेना भाजपच्या उमेदवार कुलताई यांना जेजुरीमधून प्रचंड मतदान होतं आहे. जेजुरीकर नागरिक हे विद्यमान खासदारांच्या कामाविषयी नाराजी व्यक्त करतात आणि एक सुप्त लाट.
या बारामती मतदारसंघामध्ये दिसून येते आणि अतिशय चांगलं मतदान, मी तर म्हणतो एक मत जास्तच राष्ट्रवादीपेक्षा भाजप शिवसेनेला या ठिकाणी मिळेल.
कशामुळे मिळेल? काय काय काय
एक गेले 10 वर्ष आम्ही बघतोय, म्हणजे माझ्यासारखे ते सुशिक्षित कार्यकर्ते मतदारसंघाचा आढावा घेतला तर एक बारामती सोडलं तर बाकी विधानसभा क्षेत्रात कुठलेच काम नीट दिसत नाही. स्वतःचा फंड जो आहे तो सुद्धा 60% नाही 50% सुद्धा व्यवस्थित वितरित नाही. गेले 10 वर्षाचा अभ्यास केला तर 100 कोटी रुपये वायाच गेलेले आहे. आणि आमच्यासारखे निश्चितपणे विचार करतात की 100 गावात तरी एकदा डेव्हलप झालं असेल, अशा प्रकारे विचार केल्यानंतर खेडेगावात तीच परिस्थिती आहे. आणि मोदींची पूर्ण लाट नसली तरी मोदींना मानणारा एक मोठा वर्ग तयार झालेला आहे आणि त्या निमित्ताने हे धार्मिक क्षेत्र जेजुरी एक धार्मिक क्षेत्र या ठिकाणी आख्यापकड जातीचे लोक येतात आणि जो संवाद होतो त्याच्यातून असं दिसतंय की अजूनही मोदींच्या विषयी एक आदराची भावना आहे आणि निश्चितपणे कमळावर जास्त मतदान होणार आहे आणि त्याचा मोठा फटका राष्ट्रवादीला या ठिकाणी बसेल.
नमस्कार, आपण जेजुरी गावात आलेलो आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही अत्यंत अटीतटीची आणि शिगेला पोचलेलं आहे. मतदान प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात आहे. जेजुरी शहर हा खरं तर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात परिवर्तन घडवण्याचं काम हे जेजुरीच्या माजी नगराध्यक्ष मनोहर भापकर यांनी केलेले आहे. तर खरी परिस्थिती काय आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
जेजुरी हा राष्ट्रवादीचा गेले 50 वर्षाचा बालेकिल्ला आहे, परंतु प्रथमतः या मतदारसंघामध्ये प्रस्थापितांच्या विरुद्ध मोठ्या प्रमाणात लाट आहे. संपूर्ण देशाचं आणि लक्ष या मतदारसंघामध्ये लागून राहिलेलं आहे. खास करून मोदींच्या सपोर्टार्थ ही सगळी मंडळी या इथं मतदानाला उतरली आहे. आणि मला असं वाटतं की संपूर्ण जेजुरीमध्ये चांगल्या प्रकारचं मतदान सुप्रियाताईला आपलं सुप्रियाताईंच्या विरुद्ध जाईल. त्याचबरोबर आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये खास करून पुरंदर लोकसभा मतदारसंघामध्ये 25 ते 30 हजार मताचं लीड घेऊन कांचनताई कुल ह्या निवडून येतील असं मला ठाम माझा विश्वास आहे.
जेजुरीत काय परिस्थिती राहील, कशी विभागणी होईल साधारण?
जेजुरीमध्ये साधारण जेजुरीमध्ये बरोबरीचं आजपर्यंत जेजुरीमध्ये कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणात तुमच्या भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवाराला मतदान झालं नव्हतं. प्रथमतः जेजुरीमध्ये 50-50% एवढं मतदान होईल.